रामकृष्ण हरी माऊली. आज आहे आवळा नवमी, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित अत्यंत शुभ दिवस. या दिवशी आवळा वृक्षाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख, रोग आणि आर्थिक अडचणी दूर होतात असे शास्त्र सांगतं. आवळा वृक्ष हा स्वयं लक्ष्मीचा वासस्थान आहे, म्हणून आजच्या दिवशी आपण सकारात्मक ऊर्जेने सुरू करूया आणि सोप्या पण प्रभावी उपायाने. या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली अन्न तयार केले जाते आणि खाल्ले जाते. महिला त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी आणि यशासाठी आवळा नवमीची पूजा करतात. धार्मिक श्रद्धेनुसार आवळा नवमीची पूजा केल्याने शाश्वत लाभ मिळतो. आपण वळूयात उपायाकडे. तर आपला पहिला उपाय आहे, सकाळी स्नान करून आवळ्याच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. याने घरात लक्ष्मी स्थिरावते आणि दारिद्र्य दूर होतं. आता आपण वळूयात पुढच्या उपायाकडे. तर पुढचा उपाय हा आहे, आवळ्याच्या झाडाभोवती सात फेरे घ्या आणि प्रत्येक फेऱ्यांना म्हणा ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः. याने पतीचं दीर्घायुष्य, कुटुंबाचं सौख्य आणि एकमेकांमधलं प्रेम वाढतं. आता आपण वळूयात तिसऱ्या उपायाकडे. तर तिसरा उपाय हा आपल्याला करायचा आहे, या दिवशी आवळा, तांदूळ किंवा थोडं गूळ दान करा. याने पितृदोष, आर्थिक अडचणी आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आपल्याला चौथा असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने शरीर निरोगी राहतं, मन शांत होतं आणि पुण्य प्राप्त होतं. या उपायासाठी आवळ्याच्या झाडाखाली बसून भोजन करा किंवा आवळा खा. हे केल्याने शरीर निरोगी राहतं, मन शांत होतं आणि पुण्य प्राप्त होतं. आता आपण वळूयात शेवटच्या उपायाकडे. हा उपाय केल्याने आपल्याला श्री विष्णू आणि लक्ष्मीचा वास प्राप्त होतो. आता आपल्याला शेवटचा उपाय करायचा आहे. आवळ्याच्या झाडाजवळ उभं राहून लक्ष्मी प्रार्थना करा. हे आवळा वृक्ष, तुझ्या छायेत श्री विष्णू आणि लक्ष्मी वास करतात, मला त्यांची कृपा लाभो. याने घरात प्रसन्नता, आरोग्य व सुख लाभतं. उपाय छोटे आहेत पण खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करा. आवळा नवमीचा हा पवित्र दिवस तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि लक्ष्मी वास घेऊन येतो. जय श्री लक्ष्मी नारायण. मला हा व्लॉग आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. रामकृष्ण हरी.